सोलापुरात वाघाने आपला तळ ठोकला आहे. मागील दीड महिन्यांपासून हा वाघ येडशी, बार्शी, भूम, परंडा या भागात मुक्तपणे फिरत आहे. या वाघाला पकडण्यासाठी वन विभाग तसेच पुण्याची रेस्क्यू टीमने देखील प्रयत्न केले आहेत. आज देखील रेस्क्यू टीमला वाघाचा शोध घेता आलेला नाही. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यवतमाळच्या टिपेश्वर अभयारण्यातून वाघ बार्शी परिसरात धडकला. त्याने येडशी परिसरात आपला मुक्काम ठोकला. या परिसरात त्याने शेतकऱ्यांच्या पाळीव प्राण्यांना आपलं खाद्य बनवलं. वाघाने जवळपास पन्नासहून अधिक जनावरांची शिकार केली. एका शेतकऱ्याची तर बैलजोडी रात्रीत फाडली. हळूहळू या वाघाने या परिसरात आपली दहशत निर्माण केली. यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. लवकरात लवकर या वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. पण अद्याप वन विभाग तसेच रेस्क्यू टीमला वाघाचा नेमका पत्ता सापडलेला नाही. वाघ कॅमेरा ट्रॅप होतोय, पण प्रत्यक्षात मात्र वाघाचा सामना रेस्क्यू टीम सोबत झालेला नाही. रेस्क्यू टीमकडून वाघाला पकडण्यासाठी शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या प्रयत्नांना यश मिळेल अशी सर्वांना आशा आहे.